अहमदनगर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा शालिनी विखे यांनी कोळगाव आणि परिसरात चारा छावण्यांना भेटी देत मुलगा डॉक्टर सुजय विखे यांचा प्रचार करत कार्यकर्त्यांशी संवाद साधला.
श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव, चिखली, कोरेगाव या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा शालिनी विखे या चारा छावण्यांची पाहणी करण्यासाठी आल्या होत्या. त्यांनी चारा छावणीची पाहणी करता करता मुलगा डॉक्टर सुजय विखे यांचा प्रचार करण्यासाठी कार्यकर्त्यांशी संवाद आणि बैठक घेत सुजयला तुमच्या ओटीत घातला असून त्याला निवडून आणण्याची जबाबदारी आता तुमची आहे. आम्ही आईवडील जरी असलो तरी आज सुजय तुमच्या ताब्यात दिलाय, त्याला एकदा संधी द्या. नगर दक्षिण मतदारसंघाचा तो कायापालट नक्कीच करेल असं शालिनी विखे यांनी सांगितलं. यावेळी त्यांच्यासोबत भाजपाचे युवक नेते विक्रमसिंह पाचपुते, डॉक्टर प्रतिभा पाचपुते, संतोष लगड, संगीता जगधने, डॉक्टर स्मिता तरटे, वैजयंती लगड, नितीन नलगे, मधुकाका लगड आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांच्या अडचणीवर मात करण्यासाठी निश्चितच पाहिजे ते प्रश्न मार्गी लागण्यासाठी बऱ्याच दिवसापासून आमचा खटाटोप चालू आहे. कारण ज्या ज्या वेळेस प्रत्येक छावणीला भेट दिली त्या त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या अडीअडचणी सांगितल्या आणि ह्या अडीअडचणी सोडत असताना निश्चितच ग्रामीण भागामध्ये आपण राहत असल्यामुळे दुग्ध व्यवसाय लहानपणापासून, म्हणजे माझे वडील एक गोदावरी डेअरीचे चेअरमन असल्यामुळे आमचंही दोनशे तीनशे लिटर दूध माहेरी जायचं आणि आज सासरे सुद्धा तेवढंच आमचं दूध चारशे पाचशे लिटर आमचं दूध जातं. त्याच्यामुळं हा दुग्ध व्यवसाय काय असतो आणि आपल्या स्वतःच्या मुलापेक्षा जनावरांना आपण जास्त प्रेम करतो हे सर्वांनी जवळून बघितलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या अडीअडचणी ज्या आहेत ह्या सोडवण्यासाठी निश्चितच पहिलं प्राधान्याने आपण लक्ष दिलं पाहिजे. म्हणून या छावणीची भेटीगाठी इकडे या दक्षिणेमध्ये सुरू केलेल्या आहेत. दुसरा विषय म्हणजे आपल्या भागामध्ये जे काही तरुण नेतृत्व बीजेपीकडनं उमेदवारी स्वीकारलेली आहे, कमळाच्या चिन्हावर तो इलेक्शन लढवत आहे. ही इलेक्शन लढवण्यासाठी निश्चितच ज्यांनी पंचेचाळीस वर्ष खासदार म्हणून काम केलेले आहे असे पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांनी त्यांच्या काळामध्ये जे काही काम केलेलं आहे, उत्तरेमध्ये जे पाणी प्रश्न असेल, पाणी प्रश्नाच्या संदर्भात पन्नास साठ वर्ष त्यांचा अभ्यास खूप झालेला होता. यदा कदाचित त्यांना जर कधी मुख्यमंत्रीपदाची संधी मिळाली असती तर निश्चितच आपल्या ह्या नगर जिल्ह्याचा कायापालट झाल्याशिवाय राहिला नसता. परंतु त्यांचं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी डॉक्टर सुजयला सांगितलं होतं की तू जर दक्षिणेतून उमेदवारी केली, माझ्यावर प्रेम करणारी ही गोरगरीब जनता आहे ज्यांनी माझ्यासाठी हृदयामध्ये स्थान केलेलं आहे, निर्माण केलेलं आहे, हे लोकांचे प्रश्न यांना वाली कोण? म्हणून डॉक्टर सुजयने आपल्या या भागामध्ये उमेदवारी स्वीकारलेली आहे. ही उमेदवारी स्वीकारत असताना निश्चितच जेव्हा तो शिकत होता त्याचं शिक्षण सुरुवातीला इंदोरमध्ये झालं, नंतर त्यांनी बेळगावला शिक्षण केलं, एम बी बी एस तो तिकडे झाला, एम एस परत त्यांनी आपल्या प्रवरेला केलं.
प्रतिनिधी Yogesh Chandan, N T V news Marathi, Shrigonda, Ahmednagar.